नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या संदर्भाने तीन महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. त्यातील एक आहे ते टेट 3वर आधारित जी शिक्षक पदभरती आहे ती, त्यानंतर टेट 3चा निकाल आणि दुसरं म्हणजे एक शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जी सूट देण्यात आली आहे त्या संदर्भातला नवीन GR जो काल प्रसिद्ध करण्यात आला. त्या अशा दोन तीन महत्त्वाच्या अशा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यातील पहिली अपडेट ती म्हणजे तिसरी जी अभियोग्यता व बुद्धिमत्ता मापन चाचणी झाली, या चाचणीचा निकाल खरं तर 40-45 दिवसांमधनं लावणं अपेक्षित होतं, परंतु अजूनही हा निकाल लावलेला नाही. जेव्हा याचं नोटिफिकेशन काढलं होतं तेव्हा यामध्ये जे शिक्षण आयुक्त आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे अनुराधा ओक यांनी जे ॲपियर विद्यार्थी होते त्यांना संधी दिली होती, तेव्हा त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या होत्या आणि ह्या विद्यार्थ्यांना देखील संधी दिली होती. परंतु या विद्यार्थ्यांना जेव्हा संधी दिली तेव्हा त्यांचे ॲपियर असल्यामुळे त्यांचे मार्कशीट हे तेव्हा येणं बाकी होतं. मग आता ते मार्कशीट येणं बाकी होतं तर त्या ज्यांचे मार्कशीट आलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आता या ठिकाणी मार्कशीट अपलोड करणं किंवा त्याचा एक फॉर्मॅट दिलेला आहे, एक दोन वेबसाईट दिलेल्या आहेत किंवा त्याचे वेगवेगळे प्रकार तुम्ही कोणत्या पद्धतीने ते सबमिट करू शकता हे देखील सांगितलेलं आहे. मग आता ॲपियर विद्यार्थ्यांचा प्रश्न नाही आहे, पण तरीसुद्धा निकाल का लावला जात नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. तर यामध्ये जे टेटची एक्झाम झाली ती एक्झाम अक्षरशः फक्त 20 दिवसांमध्ये जाहिरात काढली आणि त्यानंतर ती एक्झाम घाईघाईने घेण्यात आली. मग इतक्या घाईने परीक्षा घेण्यात आली तर त्याचा निकाल इतका मोठ्या प्रमाणात निकाल का लांबला असा प्रश्न सगळेच जण या ठिकाणी विचारत आहेत. अक्षरशः अभियोग्यताधारक विचारत आहे, काही जण शिक्षण आयुक्त कार्यालयात देखील जाऊन आलेले आहेत, परंतु त्याचा तितका फारसा असा उपयोग झाला नाही. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की या निकालाच्या संदर्भातली जी प्रक्रिया आहे ती प्रशासकीय पातळीवर सुरू आहे, तर येत्या आठवड्याभरात हा निकाल जाहीर करण्यात येईल. आता येत्या आठवड्याभरामध्ये हा निकाल जाहीर करण्यात येईल, म्हणजे अजून एक आठवडा सांगितलेला आहे. तर आता तर उद्याच सॅटर्डे संडे आहे, त्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये निकाल निश्चित जाहीर होईल अशी अपेक्षा तर आहे. बघूया. आता हे जे सांगितलेलं आहे ते शिक्षण आयुक्त MSCच्याच एका पदसिद्ध अधिकाऱ्यानेच सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे निश्चित आता पुढच्या आठवड्यात तरी रिझल्ट लागेल. परंतु रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा पोर्टलला जागा येणं किंवा त्यांची बिंदू नामावली, ragistration सुरू होणं, त्या पुढच्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. इथे जे दिलेलं आहे की जर निकाल लवकर लावला नाही तर या ठिकाणी जे आंदोलन आहे त्या आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. परंतु शिक्षक भरतीचा इतिहासच हा आहे की प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे नोटिफिकेशन काढा, एक्झाम घ्या, बिंदुनामावली मोजा, प्रत्येक शाळेतल्या रिक्त पदांचा अहवाल, त्यांचं रोस्टर बनवा, टोटल आकडा सांगा, पवित्र पोर्टलला ragistration सुरू करा. वेगवेगळे टॅब आहेत, त्यामध्ये भरपूर प्रमाणात चुका असतात, ते टॅब उपलब्ध करून द्या, त्या टॅबमध्ये दुरुस्ती करा, त्याचा पुन्हा राऊंड लावा. भरपूर सगळ्या प्रकारासाठी खूप अभियोग्यताधारकांना प्रयत्न करावा लागतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी पुढे सुरू होतात. त्यामुळे अभियोग्यताधारकांना तरी या ठिकाणी शांतता नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्युअसली ही प्रोसिजर आहे असं तुम्ही म्हणू शकता. जसं इतर पदभरतीमध्ये जाहिराती येतात, त्याच्यानंतर विद्यार्थी ॲप्लिकेशन करतात, नंबर लागतो त्यांचा, त्यांचं सिलेक्शन होतं किंवा नाही होत, परंतु शिक्षक भरतीत असं होत नाही. सगळ्या प्रोसिजरच्या नंतर त्या ठिकाणी भरतीला सुरुवात होते. त्यामुळे टेट 3च्या संदर्भात आता निकाल पुढच्या आठवड्यात लागेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जे की आयुक्त आहे महाराष्ट्र राज्य MSCEचे परीक्षा परिषद पुणे यांचे अनुराधा ओक मॅडम, त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठवड्यात निकाल लागेल. तर बघूयात आता पुढच्या आठवड्यात निकाल लागतो का. त्यानंतर आपली दुसरी अपडेट ती म्हणजे अनुकंपा तत्वावरती असणारी जी शिक्षक पदभरती आहे त्या पदभरतीमध्ये विद्यार्थ्यांना काही प्रमाणात सूट देण्यात आली होती. या संदर्भात याआधी देखील 2-3 GR प्रसिद्ध झाले होते, परंतु आता काल जो GR प्रसिद्ध करण्यात आला त्यामध्ये काही सुधारित गोष्टी नमूद केल्यात आणि तो प्रसिद्ध केलेला आहे. आता हा अनुकंपा तत्वावरील शिक्षक नियुक्तांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत ॲक्च्युली आता एक मिनिटामध्ये सांगून टाकते की अनुकंपा म्हणजे जे शासकीय सेवेमध्ये नोकरी करतात अशा एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा अपंगत्व आलं तर अशा कर्मचाऱ्याच्या जागी त्याच्या पत्नीला त्या ठिकाणी जॉईनिंग मिळू शकते, त्याच्या मोठ्या मुलाला प्राधान्याने जॉईनिंग मिळू शकते पात्र असेल तर, नसेल तर दुसऱ्या मुलाला किंवा त्यांच्या मुलीला. म्हणजेच काय, त्या व्यक्तीवरती डिपेंड असणाऱ्या त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्तींना त्या ठिकाणी कामावरती घेण्याची पद्धत असते, त्याला आपण अनुकंपा तत्वावर असणारी पदभरती बोलतो. असंच सेम शिक्षक पदभरती सोडून इतर पदभरतीमध्ये सुद्धा आहे, जसं की शिक्षक पदभरतीमध्ये चा हा GR आहे, परंतु हा सगळ्यांनाच हा लागू होतो अनुकंपा तत्व. आणि त्यातील आता हा जो GR आहे तो शिक्षकांसाठी आहे. म्हणजे अशा अनुकंपा तत्वावरती शिक्षक म्हणून रुजू होतात. आता अनुकंपा तत्वावरती जेव्हा एखादी व्यक्ती शिक्षक म्हणून रुजू होते तर त्या शिक्षकाच्या काही याच्यामुळे ॲक्सिडेंटली एखाद्या घटनेमुळे आता त्याच्या घरातल्या त्यांची पत्नी असेल तर त्यांनी व्यावसायिक शिक्षण पूर्ण केलेलंच असेल असं नाही, किंवा त्यांच्या मुलांनी ज्यांना कोणाला त्या पदावरती जायचं आहे त्यांनी व्यावसायिक शिक्षण पूर्ण केलेलं असेलच असं नाही. आणि त्यामुळे ह्या शिक्षण क्षेत्रातला भाग असतो त्यामध्ये काही अटी आणि शर्ती या शिथिल केल्या जातात आणि त्यानंतर या पदावरती घेतलं जातं. आणि त्यातून शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती TET Maharashtra राज्य परीक्षा परिषदेने तसंच केंद्र सरकारने राईट टू एज्युकेशनसाठी म्हणजे सर्व शिक्षकांसाठी ही कंपल्सरी केल्यामुळे या अनुकंपा तत्वावरती जी पदभरती करण्यात येते त्यांच्यासाठी काही प्रमाणात सूट देण्यात आली. ती कोणत्या पद्धतीने देण्यात आली त्यासाठीचा हा नवीन GR आहे तो 31 जुलै 2025ला त्यांनी प्रसिद्ध केला. त्याचा संदर्भ म्हणून त्यांनी 2016, 2024 आणि 2024मध्येच 2 GR काढलेले आहेत, शुद्धीपत्रक असे 3 प्रकारचे GR या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. त्यानंतर आपण जो मेन मुद्दा आहे तो पाहूया यामधला की शिक्षक सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली असा या आधीचा GR काढण्यात आला. आता हे सुधारित GR 2-3 काढले तर सुरुवातीला काय होतं की शिक्षक पात्रता परीक्षेमधून त्या शिक्षकांना सूट दिली. त्यानंतर दुसऱ्या GRमध्ये त्यांनी काय केलं की हा जो आहे ही सवलत राष्ट्रीय शिक्षक आणि शिक्षण परिषदेच्या मानकांशी विसंगत आहे असा GR काढला. म्हणजेच हे नियमाच्या बऱ्यापैकी प्रमाणात हे बाहेर आहे आणि त्यामुळे केलं काय की जे अनुकंपा तत्वावरती शिक्षक म्हणून शासन सेवेमध्ये येतील त्यांना 3 वर्ष कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे हे अनिवार्य केलं. परंतु त्यामध्ये देखील काही शिक्षकांना मग आता ते 3 वर्ष म्हणजे त्यांच्यासाठी खूप कमी झालं असं झालं, कारण यामध्ये CTETची जरी वर्षातनं 2दा एक्झाम येते तरी MSCE काय यामध्ये दरवर्षी एक्झाम घेतेच असं काही नसतं. त्यामुळे त्यांचे त्या ठिकाणी अजून चान्स कमी होतात, पुन्हा जर फेल झाले तर अशा पद्धतीने ह्या 3च्या ऐवजी सुधारित GR काढला आणि 3च्या ऐवजी 5 वर्ष यामध्ये कालावधी वाढवून देण्यात आला. कोणता तर फक्त जे अनुकंपा तत्वावरती नियुक्त होणार आहेत, अनुकंपा तत्वावरती जे नियुक्त होणारे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांना 1/9/2029 पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं हे अनिवार्य आहे. आता यामध्ये सुद्धा बघा, जसं की आता CTETची एक्झाम आता मधीच कॅन्सल करण्यात आली, ही डायरेक्टली आता डिसेंबरमध्ये आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद कधी एक्झाम घेईन याचा काही नियम सांगता येत नाही. म्हणजे नियमानुसार वर्षातनं 2दा एक्झाम घेणं बंधनकारक आहे आणि टेटची एक्झाम वर्षातनं एकदा घेणं हे नियमानुसार आहे, परंतु तसं होताना आपल्याला दिसलं नाही. त्यामुळे बऱ्याच अडचणी असल्यामुळे या ठिकाणी 3च्या ऐवजी 5 वर्ष कालावधी यामध्ये दिला आणि 2029पर्यंत तुम्ही पात्रता परीक्षा उत्तीर्ण करू शकता असं सांगण्यात आलं. आणि हा कालावधी जो आहे तो पूर्ण जरी झाला तरी त्यांची जी सेवा आहे, म्हणजे शिक्षण सेवक कालावधी 3 वर्षांचा असतो, पण हा कालावधी पूर्ण झाला आणि शिक्षक पात्रता परीक्षा जर उत्तीर्ण झाले नाही तर काय करायचं आहे की 1/9/2029 पर्यंत हा कालावधी चालू ठेवायचा आहे. म्हणजे त्यांना सेवेतनं बाद करायचं नाही. थोडक्यात ॲक्च्युली यामधनं सेवेतनं बाद करता येत नाही, खरं तर त्यांना दुसऱ्या एखाद्या कामावरती त्यांना ठेवलं जातं, म्हणजे याच्यामध्ये पर्याय उपलब्ध आहेत. परंतु शिक्षण सेवक कालावधी जर पूर्ण झाला तर त्यांना कामावरनं कमी न करता तुम्हाला 2029 पर्यंतची या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीने ती सेवा चालू ठेवण्यात येणार आहे. आता यामध्ये दुसरं बघा की जे 2/9/2024 रोजी किंवा त्यापूर्वी जे उमेदवार आता शिक्षण सेवक कालावधी या ठिकाणी पूर्ण करतात किंवा 3 वर्ष त्यांचे पूर्ण झालेले आहेत, परंतु आता तरीसुद्धा त्यांनी TET किंवा CTET समजा ते उत्तीर्ण नसतील तर त्या दिनांकापासून त्यांना कंटिन्यू करायचं आहे, त्यांची सेवा ही सातत्यपूर्ण ठेवायची जी 2029 पर्यंत आहे. आणि तरी देखील अशा शिक्षकांनी समजा शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली नाही, म्हणजे 2029 पर्यंत जरी शिक्षक पात्रता परीक्षा जर हे उत्तीर्ण करू शकले नाही तर अशा वेळेस मात्र त्यांची सेवा समाप्त करण्यात येते, पण त्यांना त्या ठिकाणची सेवा समाप्त करण्यात येते आणि जो पर्याय संदर्भ क्रमांक 2 दिलेला आहे त्यात नमूद केल्याप्रमाणे त्यांना त्या पदावर सामावून घेतलं जातं दुसऱ्या पदावरती. आता 2029 पर्यंत जर न उत्तीर्ण झालेले असतील, 3 वर्ष पण दिले, 5 वर्ष पण दिले आणि त्यातूनही 2029 पर्यंत 9/2029 या महिन्यापर्यंत 2029 या वर्षापर्यंत जर नाही उत्तीर्ण झाले तर त्यांना इथे संदर्भ क्रमांक 2 दिलेला आहे की त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकरणाने करावी. म्हणजेच त्यांची नियुक्ती कुठे होणार तर दुसऱ्या पदावरती, काढून टाकलं जात नाही. असा हा अनुकंपा तत्वावरील शिक्षक भरतीसाठीचा असणारा आणि शिक्षण सेवक म्हणून काम पूर्ण कालावधी झाल्याच्या नंतर सुद्धा यामध्ये त्यांना संधी देण्यात आलेली आहे.
यानंतर आपण तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, तो म्हणजे टेट 3. आता टेट 3वरती आधारित जी शिक्षक भरती होणार आहे त्या टेट 3वर पावसाळी अधिवेशनामध्ये खूप महत्त्वाचे महत्त्वाचे असे मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले, सांगण्यात आले किंवा काढण्यात आलेले आहे. आता जे शिक्षण मंत्री आहे नवनियुक्त दादा भुसे, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, जे तुम्हाला मुद्दे शिक्षक भरतीच्या दृष्टीने अनुकूल वाटतात, चांगले वाटतात किंवा सुधारणा घडवून आणण्यासाठी ज्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला अपेक्षित बदल हवे आहेत त्या संदर्भातल्या सूचना त्या ठिकाणी करा म्हणून. तर टेट 3 जी एक्झाम घेण्यात आली त्यावर आधारित पुढे जी शिक्षक पदभरती होणार आहे त्यासाठी खूप महत्त्वाचे महत्त्वाचे असे बदल यामध्ये होऊ शकतात. जसं की अधिवेशनामध्ये गाजलेला मुद्दा होता की एकाच पदावरती बरेच उमेदवार त्या ठिकाणी एकच उमेदवार म्हणजे बरेच उमेदवार लागणं गरजेचं असतं, पण एकाच पदावरती एकच उमेदवार रिपीट होतो. त्यामुळे नियम हे सांगतो की हा उमेदवार जरी रिपीट होत असेल तरी तो पुढच्या पदासाठी म्हणजेच पहिली ते पाचवीसाठी लागला असेल तर नेक्स्ट टाईम तो सहावी ते आठवीला सिलेक्शन होतं, नंतर नववी ते दहावीला सिलेक्शन होतं. पण आता यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी काय सांगितलेलं आहे, एक बिंदू आणि एक शिक्षक, म्हणजेच एका जागेसाठी एका शिक्षकाचीच नियुक्ती व्हावी. मग पवित्र पोर्टलला पुन्हा त्या विद्यार्थ्याला चान्स देण्यात येऊ नये, जेणेकरून पुन्हा पुन्हा एकाच विद्यार्थ्याची निवड न होता बाकीच्या उर्वरित विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळेल. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे वेटिंग लिस्ट लावण्यात यावी. शिक्षक पदभरतीमध्ये पहिला टप्पा होतो, दुसरा टप्पा होतो, कन्व्हर्टेड राऊंड होतो, त्यामध्ये म्हणजे राऊंड तर होतात, टप्पे तर होतात, पण जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे वेटिंग लिस्ट. जर कुठे डॉक्युमेंट्समध्ये विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला, ते विद्यार्थी त्या ठिकाणावरनं त्यांचं सिलेक्शन नाही झालं किंवा त्यांना बाद करण्यात आलं तर खालच्या विद्यार्थ्याला वरती घेण्यासाठी वेटिंग लिस्ट लावण्यात यावी. खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे यामध्ये. आणि पुन्हा एक तिसरं म्हणजे आता यापुढे जिल्हा निहाय पदभरती होण्याची दाट शक्यता आहे, हे देखील पावसाळी अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं. एका जागेवरती एकाच विद्यार्थ्याची निवड व्हावी, वेटिंग लिस्ट लावण्यात यावी, आता जिल्हानिहाय शिक्षक पदभरती या अशा महत्त्वाच्या मागण्या यामध्ये प्रामुख्याने समोर येताना आपल्याला दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की पहिला टप्पा जो शिक्षक भरतीचा जो पहिला राऊंड जातो यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा कुठलाही विषय नसतो, डायरेक्टली विदाऊट इंटरव्ह्यू या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं आणि डायरेक्ट डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतं. मग या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की विथ इंटरव्ह्यूचा प्रकार नेमका काय आहे, म्हणजे याचं म्हणजे तुमच्या अपेक्षा काही वेगळ्याच असतात का त्या ठिकाणी, म्हणून तुम्ही एकाच 10 विद्यार्थी पाठवले जातात. तर त्या एकाच 10 विद्यार्थ्याच्या ऐवजी एक सुधारित GR प्रसिद्ध केला आणि एकाच 3 विद्यार्थी पाठवायचे आता पुढच्या टेटपासनं असं सांगण्यात आलं.
परंतु आता मागणी अशी होत आहे, पाचवी मागणी आहे ती की ना एकाच 10 पण नको, एकाच 3 पण नको, डायरेक्ट एका जागेसाठी एकाच उमेदवाराला पाठवा. जे जसं की या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची जी लिस्ट लागते, म्हणजेच पहिली लिस्ट जी प्रसिद्ध होते त्याच पद्धतीने बाकीची पदभरती देखील व्हावी, जेणेकरून एका जागेसाठी एकच उमेदवार जाईल आणि यामध्ये कुठल्याही पैशांचे किंवा गैरव्यवहार या ठिकाणी होणार नाही, कुठल्याही संस्थेवरती असे प्रकार घडणार नाही. त्यासाठी एका जागेसाठी एकच उमेदवार पाठवण्यात यावा आणि वेटिंग लिस्ट खूप महत्त्वाची आहे, जी वेटिंग लिस्ट लावल्याने बाकीचे विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. कारण यामध्ये पवित्र पोर्टल बंद करण्याची मागणी बऱ्याच जणांनी केली, कारण पवित्र पोर्टलला संस्थाच ह्या मागण्या करत आहेत का पोर्टलच्या माध्यमातून होणारी शिक्षक पदभरती ही बंद करण्यात यावी आणि बाकीच्या गोष्टींनी ही पदभरती सुरू ठेवण्यात यावी. परंतु या ठिकाणी टेटवर आधारित म्हणजेच कॉम्पिटेटिव्ह एक्झामनुसार जास्त म्हणजे व्यवस्थित पात्रता असणारा शिक्षक या ठिकाणी जॉईन होण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टीसाठी पवित्र पोर्टल हे अस्तित्वात आणलं गेलं होतं आणि जे फ्रॉड आहेत त्यापासून वाचण्यासाठी पोर्टल अस्तित्वात आणलं गेलं. परंतु त्यानंतर देखील बऱ्याच प्रमाणात गैरप्रकार झालेले दिसले आणि आजही न्यूजला ह्या गोष्टी चालू आहेत. त्यामुळे यामध्ये असे कुठलेही प्रकार होऊ नयेत त्यासाठी एका जागेवरती एकाच विद्यार्थ्याची निवड करण्यात यावी किंवा यामध्ये एका विद्यार्थ्याला निवडल्यानंतर पुन्हा पवित्र पोर्टलला त्या विद्यार्थ्याला संधी मिळू नये. एका जागेसाठी 10च्या ऐवजी 3चा सुद्धा क्रायटेरिया नसावा, एका जागेसाठी एकाच उमेदवाराची निवड करण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे गैरव्यवहार किंवा प्रकार होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे वेटिंग लिस्ट लावण्यात यावी, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना संधी मिळेल आणि कुठल्याही प्रकारे पवित्र पोर्टल बंद न होता त्यामध्ये सुधारणा अशा करण्यात याव्या. आणि जिल्हानिहाय पदभरतीला या ठिकाणी जास्त जोर दिसतोय आपल्याला. त्यामुळे हे बदल येणाऱ्या टेट 3च्या शिक्षक पदभरतीसाठी लागू होण्याची दाट शक्यता आहे. कारण हे जेवढे काही 5-6 पॉईंट सांगितलेले आहेत हे सगळे 5-6 पॉईंट शिक्षण मंत्री दादा भुसे यांना विचारण्यात आलेल्या प्रश्नांवरती त्यांनी दिलेल्या उत्तरांच्या आधारे मी सांगितलेले आहे, जे की अधिवेशनामध्ये त्यांनी स्वतः हे सांगितलेले आहेत. त्यामुळे अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत जसं की टेटचा निकाल पुढच्या महिन्यात पुढच्या आठवड्यात लागेल असं शिक्षण MSCकडनंच सांगण्यात आलेलं आहे. अनुकंपा तत्वावर ज्या विद्यार्थ्यांना किंवा त्या शिक्षकांना काही प्रमाणात सूट मिळालेली आहे, 3च्या ऐवजी 5 वर्षांची सूट मिळाली आणि 5च्या ऐवजी सुद्धा त्यांना 29 2029पर्यंत, 9वा महिना 2029पर्यंत त्यांना यामध्ये टेटची एक्झाम, TETची एक्झाम, शिक्षक पात्रता परीक्षा किंवा CTETची एक्झाम पास करण्यासाठी चान्स आहे. आणि समजा तोपर्यंत जर नाही झालं तर त्यांना त्यांची जी नियुक्ती आहे ती दुसऱ्या एखाद्या कामावरती करण्यात येते, परंतु त्याच क्षेत्रामध्ये करण्यात येते. आणि टेट 3मध्ये अपेक्षित असे बदल किंवा सुधारित बदल आपल्याला दिसून येतील. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.